नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> व्यवसायात, परीक्षेत, निवडणुकीत यश जे मिळतं ते यशच असतं. मग ते यश कधी ईश्वर चिठ्ठीच्या माध्यमातून मिळालेलं असू, कधी घासून एखाद्या मतानं किंवा एका गुणानं मिळालेलं असेल, ते यशच असतं. तुम्ही अपयशी त्या याच्यात ठरलेला नसता आणि त्या यशाचा जो आनंद असतो तो तुमचा तुम्हालाच किती असतो हे ठाऊक असतं. काल दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. महाराष्ट्रातून 16,11,000च्या वर विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती आणि त्यातील एकूण महाराष्ट्राचं जर चित्र पाहिलं तर महाराष्ट्रातील 94.01% विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्णही झाले आणि त्याचबरोबर 6%, जवळपास 6% विद्यार्थी हे अनुत्तीर्ण झाले, म्हणजे अपयशी पण ठरलेले आहे. आता ह्या अपयशी ठरलेल्या विद्यार्थ्यांनी आपण कुठं कमी पडलो याचा अभ्यास करून, याचं चिंतन करून परत परीक्षा द्यायची आणि यशाला गवसणी घालायची आहे. महाराष्ट्रात एकंदरीत जो काल निकाल लागला त्यात तब्बल 211 विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवले आहे. त्यांनी मिळवलेले हे यश वाखाणण्याजोगं आणि अभिनंदनीय पण आहे. या 211 विद्यार्थ्यांपैकी 113 विद्यार्थी हे मराठवाड्यातील लातूर विभागीय मंडळातील परीक्षार्थी आहेत, हे विशेष. आणि याबरोबरच ह्या एकूण ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती त्या विद्यार्थ्यापैकी 285 असे बहादर विद्यार्थी आहेत की त्यांनी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 35 गुणाची अट असते आणि ती तसेच त्यांनी 35%च गुण मिळवत यश संपादन केलं आहे. 100% गुण मिळवणाऱ्या विद्यार्थी पण यशस्वीच आहे आणि हे 285 जण ज्यांनी 35% गुण मिळवले ते पण यशस्वीच आहेत, कारण दोन्ही विद्यार्थ्यांनी दहावीची
40-40 रुपयाला.
परीक्षा उत्तीर्णच केलेली आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्याचे अभिनंदन.
माजी आमदार, माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांची जी प्रहार संघटना आहे, या प्रहार संघटने अंतर्गत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा गौरव करून त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम ही संघटना करत असते. 12 मे रोजी सोलापूर विभागातील कार्यकर्त्यांसाठी एक कार्यशाळा आणि एक बैठक प्रहारतर्फे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला प्रहारचे सर्वेसर्वा असलेले ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू हे पण उपस्थित होते आणि या बैठकीत धाराशिव जिल्हा प्रहार संघटनेचे अध्यक्ष, मराठवाड्याचे कार्याध्यक्ष असलेल्या मयूर काकडे यांना बाळासाहेब ठाकरे अष्टपैलू कार्यकर्ता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. माजी आमदार बच्चू कडू आणि प्रहार संघटनेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांच्या हस्ते हा सोलापूर येथे 12 मे रोजी गौरव करण्यात आला. मयूर काकडे यांना या मिळालेल्या यशाबद्दल आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल त्यांचं अभिनंदन करतं, त्यांना शुभेच्छा देतं. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.